संविधानाचा अपमान करण्याची घटना आपल्या शहरामध्ये घडली आणि 2-3 मिनिटांमध्ये अवघ्या ज्या व्यक्तीने ते कृत्य केलं त्याला पोलिसांनी तात्काळ अटक केली. आरोपी अटकेमध्ये आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल आणि संविधानाचा सन्मान आम्ही सर्वजण करतो. कधीही असं कृत्य कुणीही करता कामा नये. संविधानाला भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे नेहमी आदर सन्मान आम्ही संविधानाचा करतो. संविधान गौरव यात्रा सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीची काही दिवसामध्येच निघणार आहे. अशा वेळी ती घटना घडल्यानंतर आमच्यासारखे संविधानाला मानणारी आणि जिल्हाभरातून सर्वच मंडळींनी ती घटना घडल्या घडल्या आपल्या शहरातल्या सुद्धा व्यापारी बांधवांनी घटनेची तीव्रता लक्षात घेता, आंबेडकरवादी बांधवांच्या भावना लक्षात घेता तात्काळ आपली सर्व दुकानं बंद केली 10 डिसेंबरला. परत परभणीतल्या सर्व मंडळींनी ठरवलं की आपण 11 डिसेंबरला ह्या घटनेचा निषेध दर्शविण्यासाठी परभणी बंदचं आवाहन केलं. त्याला सुद्धा सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला. शांततेमध्ये परभणी बंद चालू होता. बौद्ध समाज नेहमी शांतता प्रिय राहिलेला आपण बघितलेला आहे. जिल्हाभरातल्या बौद्ध समाज आणि संविधानावरती विश्वास असलेल्या, संविधानाचा आदर करणाऱ्या सर्वांनी त्या बंदला चांगला प्रतिसाद दिला. व्यापाऱ्यांनीही सुद्धा कडकडीत बंद सगळीकडे ठेवला असताना ह्या गोष्टीचा फायदा घेत जातीय तेढ निर्माण करण्यासाठी काही समाजकंटकांनी जो प्रकार शहरामध्ये केला तो निंदनीय आहे. खरं तर काल ही घटना घडल्यानंतर आपल्या जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव साहेब व फौजिया खान यांनी जे स्टेटमेंट केलेत त्यांच्या स्टेटमेंटमुळे काही मंडळींनी हा प्रकार तर केला नसेल ह्याची सुद्धा सखोल अशी चौकशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि ह्या त्यांनी जे स्टेटमेंट केले की सकल हिंदू समाजाच्या मोर्चातल्या काही मंडळींनी हा प्रकार घडवून आणलेला आहे असं त्यांनी बोललेले आहेत. जेव्हा की त्या मोर्चाला बौद्ध समाजाचा सुद्धा पाठिंबा होता, बौद्ध समाजाचे आमचे समाज बांधव त्या मोर्चामध्ये आमच्या सोबत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. शहरामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने समाज होता. काही भंतेजींनी सुद्धा ह्या मोर्चाला आपलं समर्थन देण्याचं पत्र सुद्धा आमच्याकडे दिलेलं आहे.
आणि मग केवळ जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करणे, शांतता भंग करणे हा उद्देश ह्या एका जबाबदार व्यक्तींनी असं स्टेटमेंट करून लोकांच्या भावना भडकवण्याचं काम ही मंडळी करतात. आणि त्यांच्या स्टेटमेंटनी किंवा जे उद्रेक करणारा, तुम्ही सर्वजण त्या दिवशी रस्त्यावर होतात, शांततेमध्ये सगळं चालू असताना 12-12:30 नंतर काही टोळक्यांनी, काही ग्रुपनी, काही लोकांनी हे जे काही प्रकार केलाय तो परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी शहरामध्ये यापूर्वी आपल्याला कधी बघायला मिळाला नव्हता. त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणीतरी हे षडयंत्र करतंय का याचा तपास झाला पाहिजे. आणि केवळ सकल हिंदू समाजाच्या मोर्चाला गालबोट लागावं म्हणून या दोघांनीही केलेले स्टेटमेंट, वक्तव्य हे त्यांनी क्षमा मागावी आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे ही.